नमस्कार. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये मी स्पर्धक कोड क्रमांक एकशे सहासष्ट द्वितीय फेरीसाठी माझी स्वरचित कविता सादर करू इच्छिते. माझ्या कवितेचं नाव आहे अजून किती निर्भया. ती असते कधी आई, कधी ताई, तर कधी फक्त बाई. ती असते युक्ती, शक्ती, तर कधी बरंच काही. ती असते कवीची कविता, शायराची शायरी, तर कधी कधी आईची अंगाई. ती जेव्हा जन्मते तेव्हा असते बाळवत्यात, मग पुढं भातुकली खेळताना ती दिसायला लागते परकर पोलक्यात. हळूहळू शाळेत जाताना ती दिसते फ्रॉक आणि ओढणीत, आणि कधी दिलीच तिलाही तिच्या घरच्यांनी मुभा तर तीही दिसते पाश्चिमात्य कपड्यात. तिच्या वयानुसार तिच्या अंगावरची ठेवण बदलायला लावणाऱ्या या समाजाला, तिच्याच सोबत वाढणाऱ्या त्याला वयानुसार शर्ट पॅन्ट बरमुडा का घातला जात नाही असा प्रांजळ प्रश्न ती कधीच करत नाही. पुढे ती होते उपवर, बनते नवरी, घालते हिरवा चुडा, साडी, बिंदी, जोडवी, मंगळसूत्र आणि बरंच काही. पण तरीही एवढे सगळे बदल एकट्या मलाच का? माझ्यासोबत लग्न झालेल्या यातला एकही बदल एकट्या त्याला का नाही? असा साधा सरळ आणि निर्मळ प्रश्न इथल्या व्यवस्थेला ती कधीच विचारत नाही, कारण ती असतेच निसर्गता समजूतदार. स्त्री समानतेच्या आणि स्त्री विकासाच्या बाता मारणाऱ्या, बढाया मारणाऱ्या एकविसाव्या शतकातील या समाजामध्ये आजही सासरी जाताना स्वतःचं माहेर सोडते तीच. आजही महिन्याची असह्य वेदना सहन करून इथल्याच समाजासमोर अपवित्र ठरते तीच. आजही एक नवीन जीव जन्माला घालण्याची ताकद असूनही, नवीन जीव जन्माला घालूनही, त्याच्या नाळेशी स्वतःचं नाळं जोडलेलं असूनही त्याच्याच नावाशी स्वतःचं नाव जोडायला असमर्थ ठरणारी अभागीही तीच. तीच जन्म देणारी आणि तीच जन्मभर सांभाळणारी. तिच्यामुळेच त्याचं अस्तित्व असतं, पण तरीही तिचं सबंध आयुष्य हे त्यानं घालून दिलेल्या नियमाबाहेर आजवर कधीच नसतं. इतकं सगळं होऊनही, इतके सगळे बदल झेलूनही याच बदलांमध्ये स्वतःचा आनंद शोधणारी आणि यातच स्वतःचं आयुष्य व्यतीत करणारी साधी सरळ सुस्वभावी तीच. एवढं सगळं होऊनही का खिळतात तिच्यावरती समाजातील या नीच नजरा? कधी दिल्ली, कधी पश्चिम बंगाल, कधी राजस्थान, कधी महाराष्ट्र, कधी बदलापूर. बळी जातो तिचा कधी रस्त्यावर, कधी बसमध्ये, तिच्या राहत्या घरी, कधी कामाच्या ठिकाणी, आणि आता आता तर मंदिर आणि हॉस्पिटलातही. बळी जाणारी ती असते कधी दलित, कधी मुस्लिम, कधी हिंदू, कधी ख्रिश्चन, कधी अल्पवयीन, कधी अविवाहित तर कधी विवाहित.
वर्ष बदलतात, जागा बदलतात, प्रसंगी बळी जाणाऱ्या तिची नावंही बदलत राहतात, पण या सगळ्यांमध्ये बदलत नाहीत तिनं बलात्काराच्या वेदनेनं फोडलेल्या त्या आर्त किंकाळ्या. स्त्रीला मातेचं स्थान देणाऱ्या आणि माता म्हणून पूजणाऱ्या भारतासारखी संस्कृती असणाऱ्या देशामध्ये बलात्काराला, अन्यायाला, अत्याचाराला बळी पडणार अजून किती निर्भया, अजून किती निर्भया, अजून किती निर्भया. धन्यवाद.